संपूर्ण देशभरात गुढीपाडवा, रमजान ईद, हनुमान जन्मोत्सव, रामनवमी मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत असून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथे हा सण उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत असतो. तर यावर्षीचा गुढीपाडवा, रमजान ईद, हनुमान जन्मोत्सव आणि रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती शांततेत साजरी व्हावी आणि या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, तसेच सण उत्सव दरम्यान शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीनं देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये पोलीस स्टेशन केशोरी येथे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता शांतता समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य फुलचंद बागडेरिया, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हरिराम पेशने, मुस्लिम समाजाचे पदाधिकारी सिराज खा पठाण, मोमीन खा पठाण, साजिद कुरेशी, केशोरी प्रतापगड आणि राजोली येथील पोलीस पाटील, शांतता समितीचे पदाधिकारी, हिंदू सेवा समितीचे खेमराज सुकारे, निखिल गायकवाड, जितेंद्र साळवे, राजेश नाकाडे, विशाल गहाणे यांना आगामी सण उत्सव साजरा करताना शांततेत तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कोणत्याही जाती धर्मात तेढ निर्माण होणार नाही, तसेच मोठ्या आवाजात ध्वनी प्रदूषण होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. देवरी उपविभागात येणाऱ्या सर्व नागरिकांनी शांततेत सण उत्सव साजरा करावा अशा सूचना आणि आवाहन देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांनी नागरिकांना तसेच उपस्थितांना केल्या आहेत. या बैठकीला केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पत्रकार अनिल लाडे, चेतन समरीत, पोलीस हवालदार सुशील रामटेके यांसह इतर नागरिक उपस्थित होते.
सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन केशोरी येथे आगामी गुढीपाडवा, रामनवमी आणि रमजान ईद आणि हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन केशोरी येथे पोलीस स्टेशन केशोरीचे ठाणेदार श्री वनारे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व समाजाची संयुक्त बैठक, शांतता बैठक आयोजित करण्यात आली होती. या सणाच्या पार्श्वभूमीवर सर्व परिसरातील नागरिकांना पोलीस विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे की येणाऱ्या काळामध्ये येणारे गुढीपाडवा, रमजान ईद आणि हनुमान जयंती आणि रामनवमी हे सण उत्सव शांततेने आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये पार पाडावे. त्याकरिता आम्ही सगळ्या नागरिकांना सुद्धा आमच्या पोलीस विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा देत आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.